या पंचकृषीतील आपण सगळी जाणती वडीलधारी माणसं, युवक, माता भगिनी आणि व्यासपीठावरती विराजमान असणारे आपण सर्वजण, या सांगोला तालुक्याचा भगीरथ, ज्या माणसानं या तालुक्यासाठी पस्तीस वर्षाचा खूप मोठा संघर्ष उभा केला, हा संघर्ष काय स्वतःचं घरदार प्रपंच मोठा करण्यासाठी नाही, तर या सांगोला तालुक्याच्या राजकारणाचे समाजकारणाची एक पिढी पुढे नेण्यासाठी गोरगरीब अठरा पगड जातीचा, बहुजनाचा, वंचिताचा, पीडिताचा, शोषिताचा, ज्याच्यावरती पिढ्यानपिढ्या अन्याय झाला, ज्याला समाजामध्ये कुठंच गणलं गेलं नाही, ज्याच्या फक्त मताची बेरजेपोटी मतं घ्यायची आणि त्यांना कायमचं एका चाकोरी बाहेर काढून टाकायचं, ह्या विचारानं प्रेरित असणाऱ्या या तालुक्यामध्ये त्या संपूर्ण विचाराला छेद देऊन एक बहुजनांची चळवळ उभा करण्याचं अवैध काम जर या तालुक्यामध्ये कुणी केलं असेल तर त्यांचं नाव आहे शहाजी बापू पाटील साहेब. पस्तीस वर्षाचा प्रदीर्घ संघर्ष करत असताना या तालुक्यातील गोरगरिबांना, वंचितांना न्याय देत असताना आपणा सगळ्यांना माहिती आहे, आज अभिमानाची गोष्ट आहे, एक एल्मर समाज एका तालुक्याच्या लोकप्रतिनिधीचा सत्कार करत असताना फक्त एका गावातील एका वस्तीवरील एका वाडीतील माणसं गोळा करत नाही, तर बाळवणी गटातली चार पाच गावं, उपरी, पळशी, सुपली, खालची आटपाडीची बोंबेवाडीची गावं, तिकडं आजनाळा, लोटेवाडी, मंगेवाडी, सगळी माणसं, जाणती माणसं एका जीवानं एका ताकदीनं रस्त्यावरती येतात, एक एक किलोमीटर वरती फुलाची फुलं टाकत आणतात, माता भगिनी औक्षण करतात. निश्चितपणे या समाजाच्या मनामध्ये भावना आहे, आजपर्यंत आम्हाला दाबण्याचा प्रयत्न कुठेतरी झाला आणि या माणसाच्या माध्यमातून आम्ही या माणसाच्या पाठीमागे ताकद उभा केली आणि या महाराष्ट्राच्या विधानसभेत हा माणूस पाठवला. निश्चितपणे फुल नाही फुलाची पाकळी या माणसाने या समाजासाठी दिली, म्हणून आपण आज फुलाचा या ठिकाणी वर्षाव केला. आम्ही बघितलं जेसीबीतून लहान लहान मुलं फुलं टाकत होती, माता भगिनी या ठिकाणी औक्षण करत होत्या, जाणती माणसं कडाडून मिठी मारत होती. मित्रांनो, आपण सगळ्यांनी या तालुक्यामध्ये एका विचाराचं राजकारण समाजकारण पेरत असताना तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की चिक सारख्या एका सामान्य कुटुंब पाटील कुटुंबात जन्मलेला पोरगा या तालुक्याच्या प्रस्थापितांच्या छातीवरती नाचत असताना दोनशे एकराचा उतारा संपवला, पण या गोरगरिबाच्या पोराचं राजकारण ताकदीनं उभं राहण्यासाठी खूप मोठा संघर्ष केला. तुम्हाला सगळ्याला ज्ञात आहे. ज्या ज्या वेळेस या तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा प्रश्न उभा राहत होता, नव्वदच्या दशकात विजयदादा आपण सगळ्यांनी बघितलंय, चीक महोत्सरच्या खेड्यातलं एक पोरग यायचं, जीवच्या टपावरती उभं राहायचं आणि सांगायचं, या सांगोला तालुक्यापासून टेंभू दोनशे किलोमीटर आहे, हा पट्ट्या पाणी आणतो, उजनी दीडशे किलोमीटर आहे, पट्ट्या पाणी आणतो. माणसं चेष्टा करायची. गाडी घेऊन बापू कुठल्या गावाला गेले की माणसं धोत्राचं खोचं गडी जाणतं धरायचं, इजारीवर धरायचं, उठा उठा म्हणायचं, पाण्याचा लोंढा आलाय, खोल्या कुठं आहे बघा, पाणी अडवा, पाणी दारं धरा, चेष्टा करायची. आपण सगळ्यांनी बघितलं, आपण सगळ्यांनी बघितलंय पराभव कसा होतो, मान अपमान प्रतिष्ठापणाला कशी लागते, पश्चाताप किती करायचा वेळ येतो, घरावरती तुळशी पात्र ठेवावं लागतात, हाडाचं काढ रक्ताचं पाणी करावं लागतं. समाजाच्या प्रत्येक घटकाचा प्रश्न मांडत असताना किती तीव्रतेनं ह्या नेत्याला त्रास झाला तुम्ही सगळ्यांनी बघितलं. किती अपमानाचा या ठिकाणी या तालुक्यामध्ये प्रसंगाला तुम्ही बघितला, पण त्या सगळ्या गाड्याला आपण सगळ्या साक्षीने सांगू, आपण सगळ्यांनी बघितलंय या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच घडलं नव्हतं. मान नदी वर्षातून तीन वेळा भरून काढायचा जी आर आणि सतरा बंधारा भरून काढायचा जी आर या आमदार साहेबांनी काढला. हाही सगळा इतिहास आहे मित्रांनो. विजयदादा, तुमच्या ह्या भागाचं नशीब आहे, मान नदीचं टेंभूचं पाणी तुम्हाला मिळालं. पाणी नुसतं मिळालं नाही तर वर्षातून तीन वेळा बंधारा भरून द्यायचं नियोजन झालं. नुसतं बंधारा भरून द्यायचं नियोजन नाही तर या मान नदीला कॅनलचा दर्जा मिळवून देण्याचं काम सुद्धा झालेलं आहे मित्रांनो. एवढ्यावर तर आपण थांबलो नाही. उजनीचा दोन टीएमसी पाणी या सांगोला तालुक्याला प्रस्थापितांनी कधीच मिळू दिलं नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, काही जणांनी माहिती करून घ्या. शामुखच्या माळावरती नव्वदच्या दशकामध्ये महाराष्ट्रातला मातब्बर पुढारी एकत्र आला आणि सगळ्यांनी एवढं नारळ त्या सामुखच्या माळावर फोडलं आणि सांगितलं, एवढं पाणी सांगोला तालुक्याला देऊ की दुष्काळ हटवू. एवढं नारळ फोडलं जर त्या पा नारळ फोडलेलं पाणी जर ह्या टप्प्यात आणलं असतं तर एक द्राक्षीचं पीक जोरात आलं असतं. एवढं नारळ फोडलं पण पाणी कधीच मिळालं नाही. ते पाणी खेचून आणण्याचं काम बापू तुमच्या माध्यमातून झालंय. आपण परवा बघितलं, बापूसाहेब तुम्ही आजारी होता, दवाखान्यामध्ये होता, तालुक्यामध्ये बुलाट सुरू चर्चा चालू होती. गोरगरिबांनी ज्यांनी ज्यांनी तुमच्यावरती प्रेम केला, जीव पणाला लावला, बूथवरती काट्या कुऱ्हाडी घेतल्या, गावाच्या गावात चिंतेत होती, गोरगरिबाची पोरं चिंतेत होती, माता बहिणी चिंतेत होत्या. आपण दवाखान्यात गेल्यानंतर दोन महिन्यासाठी ऍडमिट झाला. ऍडमिट होत असताना त्या ठिकाणी काही शस्त्रक्रिया करण्याची वेळ तुमच्यावरती आली. तालुक्यात बंधू लय मोठा कालवा.
आता बापू दवाखान्यातून माघारीच येत नाहीत म्हणले काय गडी, काय गडी म्हणले बापूंचं लिव्हर गेलं, काय गडी म्हणजे बापूची किडनीच गेली, काय गडी म्हणले बापूंना एवढी शुगर झाली की डॉक्टरने सांगितलं आता परत काहीच होणार नाही. मित्रांनो, डोळ्यात पाणी आणण्याजोगा योग आहे. महाराष्ट्राचा लोकनाथ एकनाथरावजी शिंदे साहेब भेटायला बापूला येतात त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये. सागर पाटील तुम्ही त्या ठिकाणी होता, दिग्विजय पाटील त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये होते. तालुक्यामध्ये तुम्ही काही सांगत नव्हता, दोन दिवसात येतो, दोन दिवसात येतो, दोन दिवसात येतो. आमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये चिंतेची पाल चुकचुकत होती. मुख्यमंत्री साहेब बापू तुम्हाला भेटायला आला आणि तालुक्यात एकच गळका उठला. सीएम बापूला भेटायला येतात म्हणजे बापूचं काय आता? बऱ्याच जणांना चिंता वाटत होती आणि बऱ्याच जणांना वाटत होतं बापू काहीतरी वेगळी मागणी सीएम साहेबाकडे करतील. सीएम साहेब तुमच्या पुढे उभा होते, तुम्ही पाठवरती झोपला होता, दंडामध्ये सलाईन होत्या, हातामध्ये सलाईन होत्या आणि सीएम साहेबांनी तुम्हाला विचारलं बापू तब्येत बरी आहे का? तुम्ही सांगितलं बरी आहे. सीएम साहेब म्हणजे बापू काय मी करू द्या म्हणजे तुमचं समाधान होईल. बापू तुम्ही ह्या जनतेला एकदा या तालुक्यातल्या खेड्यापाड्यातल्या गोरगरिबाच्या घरातल्या राजकारणात पुढारी म्हणून जे घेतात, छाती बडवून घेतात, त्या सगळ्या तालुक्यातल्या पुढाऱ्यांना एकदा सांगा, तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं नाही माझ्या घरावरती लक्ष द्या, तुम्ही सांगितलं नाही माझ्या कुणाचं तर राजकीय पुनर्वसन करा, तुम्ही सांगितलं साहेब सोळा गावं माझी पाण्यासाठी पाण्यासाठी घरादार सोडून माणसं उसाला गेले, मेंढरा मागे गेले, उसाचा कोयता घेऊन माझ्या पिढ्या संपायला लागले. पाणी पाणी म्हणून माणसं तळमळतात, त्या माणसांना एकदा पाणी द्या. आणि त्या ठिकाणी सीएम साहेबांनी सांगोला उपसा सिंचन योजनेला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नाव दिलं आणि त्या योजनेचा नऊशे कोटी आणला. या तालुक्यातल्या मंडळींना एकदा समजावून सांगा, आमचं राजकारण राजकारणासाठी नाही, आमचं राजकारण हे गोरगरिबांसाठी आहे, आमचं राजकारण हे शेतकऱ्यासाठी आहे, आमचं राजकारण हे कष्टकऱ्यासाठी आहे, आमचं राजकारण हे गोरगरिबाच्या शेवटच्या घटकासाठी आहे, आमचं राजकारण हे माता भगिनीसाठी आहे, आमचं राजकारण हे खेड्यापाड्याच्या शेवटच्या कुटुंबातील शेवटच्या माणसाला न्याय देण्यासाठी आहे. हे मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा कळालंय. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे, या सांगोला तालुक्याला साडेपाच हजार कोटीचा निधी आणत असताना अहो ग्रामपंचायतचा तीन लाखाचा निधी आणायसाठी ग्रामसेवकच्या चार वेळा पाया पडायला लागते, जिल्हा परिषद सदस्याची गाठ घ्यावी लागते, बीडीओला चार वेळा चहा पाजायला लागतो, सीओला फाईल वेगळी द्यावी लागते. आपण सगळी बघतोय.
साडेपाच हजार कोटीचा निधी आणत असताना वयाची साठ वर्ष ओलांडलेल्या आमदाराला मुंबईला हेलपाटा किती मारावे लागला असतील. गोरगरिबाची कामं डोळ्यासमोर ठेवून चौरंग या तालुक्याचा विकास करत असताना शेतीचा विकास, पाण्याचा विकास, गोरगरिबांचा वेगवेगळा निधी तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. अमित पाटील इथं आले असतील, बापूच्या ऑफिसचा मुलगा कामाला होता, त्या मुलाला विचारा, कोणताही गोरगरिबाचा माणूस आजारी पडला त्याची मुख्यमंत्री सहायता निधीतून लगेच एक लाखाची फाईल मंजूर होत होती. आम्हाला जिव्हाळ्यांच्या नेत्याला जिव्हाळ्याच्या माणसांबद्दल हे काम करत असताना तिथं बोंबीवडीची माणसं आले असतील पलीकडून, त्यांनाही सगळ्याला विचारा, गेल्या सहा महिन्यात बापू या तालुक्यामध्ये आपण काय केलं हेही माहीत असावं. दुष्काळाची थोडीफार स्थिती निर्माण झाली होती. राज्य सरकारला एकनाथरावजी शिंदे साहेबांना पण साकडं घातलं आणि या सांगोला तालुक्यातील त्र्याण्णव हजार शेतकऱ्याच्या खात्यावरती एकशे सत्तर कोटीचा दुष्काळ निधी आणला. पलीकडे आटपाडी तालुक्यात जाऊन कधीतरी विचारा, तुमच्या तालुक्याला दुष्काळ निधी आला का? आम्हाला त्यांची तुलना करायची नाही, पण एवढंच सांगायचं आहे आम्हाला की आमचा नेता हा शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी, दीनदुबळ्यासाठी काम करणार हे नेतृत्व आहे. आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितलं तहसीलदार कार्यालयाची काय अवस्था होती. बापूंनी परवाच एका भाषणात सांगितलं काय अवस्था होती. आज सांगोल्याचा बायपास देत असताना त्या ठिकाणी बावीस कोटीची इमारत या ठिकाणी सांगोला तालुक्यात भव्य अशी प्रशासकीय इमारत आपण या ठिकाणी उभा करतोय. नगरपालिकेची नवीन इमारत या ठिकाणी चार पाच मजली उभा करतोय आपण. आणि हे सगळं करत असताना गावखेड्यातील अठरा पगड जातीच्या माणसांना न्याय द्यायची वेळ आली. तेच बापू आपल्या माध्यमातून तुम्ही फक्त यलमार समाजाला या ठिकाणी दिलं नाही, तर यलमार समाजाला एक कोटी निधी देत असताना या समाज बांधवांना मला एवढंच सांगायचं आहे, शिंपी समाजाची संख्या खूप कमी आहे तालुक्यात, त्यांनाही आपण निधी दिलाय. होलार समाजाची लोक इथं असतील त्यांनाही विचारा, आमदार साहेबांनी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होलार समाजाला निधी दिलाय, सोनार समाजाला निधी दिलाय, शिंपी समाजाला निधी दिलाय. एवढंच काय, खोका इणणारे, फुलं बनवणारे, बांबू विकणाऱ्या बुरुड समाजाला सुद्धा पन्नास लाखाचा निधी या सांगोला शहरामध्ये आपण देण्याचं काम केलंय. लोणार समाजाची पोरं महामंडळ मिळावं म्हणून सहा सहा दिवस उपोषणाला बसली, नुसतं उपोषण सोडायला बापू आपण मदत केली नाही, तर त्या लोणार समाजाला चार गुंठ जागा देऊन त्या लोणार समाजाचा गुलाबी झेंडा सांगोल्याच्या चौकामध्ये उभा करण्याचं काम सुद्धा पुण्याचं आपल्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे, या समाज व्यवस्थेत तळागाळातील कोणत्याही शेवटच्या माणसाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्हाला खात्री आमचा नेता स्वस्थ बसणार नाही. आणि या नेत्याच्या पाठीमागे असणारा एकनाथरावजी शिंदे साहेब नावाचा माणूस हा गोरगरीब अठरा पगड जातीच्या माणसाला न्याय देण्यासाठीच बसतात. आपणा सगळ्यांना आवर्जून सांगण्याजोगी गोष्ट आहे, लाडक्या बहीण योजना संपूर्ण महाराष्ट्रात राबवत असताना बापू तुमच्या माध्यमातून ह्या तालुक्यात राबली आहे. जवळजवळ पंच्याण्णव हजार ते एक लाख भगिनींच्या खात्यावरती तीन तीन हजाराचा हप्ता दिला आहे. आणि तुम्ही सांगितलंय दोन दिवसानंतर एकोणतीस तारखेला सुद्धा राहिलेला दीड हजाराचा हप्ता द्यायचा आहे. आपण काय कुणावरती पैसे दिले म्हणजे उपकार करत नाही, पण एक आधार असतो. एक माणसाला जीवन जगत असताना माझ्या माता माऊलीला अनंत अडचणी घरातून जात असताना एक आधार म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेबांनी पन्नास टक्के एसटीची सवलत दिली. एसटी न कोटी माता भगिनी गेली तरी एसटीची सवलत आहे. देवदर्शन योजनेअंतर्गत या सांगोला शहरातून अनेक महिलांना आपण दर्शनाला मोफत घेऊन गेलो, वृद्ध माणसांना मोफत प्रवासाची सोय केली. एवढं करत असताना मला एवढंच सांगायचं आहे की या तालुक्यामधील संपूर्ण समाज व्यवस्थेमध्ये कोणत्याही समाज घटकाला न्याय देत असताना आमचा नेता कुठेही कमी पडणार नाही. आणि आपल्या सगळ्याच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणात जंगी स्वागत वाजत गाजत दोन किलोमीटर आपण आणलं आणि फुलाचा वर्षाव करून या ठिकाणी नेत्याचं स्वागत केलं. निश्चितपणे सांगोला तालुका शिवसेनेच्या वतीनं अखंड आपल्या ऋणात राहील एवढाच या ठिकाणी शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या A P B Sangola live या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा A P B Sangola live.